आप्पा, आता बस झालं. तुम्ही इथे बदलापूरला नाही, वरळीला आपल्या घरी राहायचंय. अहो आप्पा, आपल्या चाळीचा पुनर्विकास झालाय.
अरे पण मी तिथे एकटा येऊन करू काय?
अरे अप्पा, कबड्डीची प्रॅक्टिस घ्यायची, दहीहंडीचे थर शिकवायचे,
मंदिराचा सप्ताह, गणपती उत्सव, अप्पा तुमच्याशिवाय मजा नाही.
ही सगळ्यांची मोठी घरं झाली आता.
अरे पण त्या पुनर्विकासात मैदान तरी राहिलंय का?
अप्पा, मैदान मंदिर पहिल्यापेक्षा टॉप झालंय.
आणि घरं सुद्धा मोठी मिळाली आहे.
अरे चौलकर तू?
अरे माका करमत नाही ना तुझ्याशी भांडल्याशिवाय. आता रोज बदलापुरात कसा येऊ तुझ्याशी भांडू?
मुंबईतल्या जुन्या चाळींचा विकास होतोय. मुंबईकरांना तिथेच प्रशस्त घरं मिळत आहेत. मुंबईकरांनी पुन्हा मुंबई गजबजते, संस्कृती टिकते.
काय मग येताव ना?
येताव ना म्हणजे येणारच.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती, आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.